मी का दारूच्या नादी लागू नका म्हणतोय माहितीये तुम्हाला? कारण आमच्या डोळ्यासमोर आम्ही दारू पिणाराचे संसार उद्ध्वस्त होताना पाहिलेले आहेत. होतील माझे 1-2 मिनिटं लेट होतील, पण थोडं लक्षपूर्वक ऐका. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये नेवासा नावाचा तालुका आहे. डॉक्टर साहेब, 5 वर्ष झालं माझं कीर्तन आहे त्या गावामध्ये. दरवर्षी त्या गावातला एक श्रीमंत सावकार माझ्या समोर कीर्तनाला येऊन बसायचा. एवढा श्रीमंत, एवढा श्रीमंत, किती श्रीमंत, 3 आकडी सातबारा होता त्याचा. 150 एकर जमीन होती त्याला. 100-100 खणाचे 2 सागवानी वाडे होते. अरे वाड्याच्या समोर 100 गाईची आणि 100 म्हशीची दावण होती. याच्याही पलीकडे त्याची श्रीमंती सांगू, गावातल्या एखाद्या गरीब मुलीचं लग्न असलं आणि त्या मुलीचा बाप मदत मागायला त्याच्याकडे गेला ना, तर सावकार काय म्हणायचा माहितीये? ए अरे तुझ्याकडे जर ऐपत नसेल तर एक काम कर, तुझ्या पोरीचा मांडव, तुझ्या पोरीचा मंडप माझ्या दारात टाक, तुझ्या पोरीचं कन्यादान मी करतो आणि संपूर्ण खर्च मी करतो. अशा गावातल्या 32 गरीब लेकरांची लग्न लावून दिली होती त्यानं. एवढा श्रीमंत होता. रोज समोर बसायचा कीर्तनाला. 4 वर्ष बसला साहेब. 5व्या वर्षी मला सावकार दिसला नाही. मी गावातल्या लोकांना गेल्या बरोबर विचारलं, सावकार आले नाही कीर्तनाला? गावातल्या लोकांनी सावकाराची कथा सांगायला सुरू केली. गावातली लोक म्हणली, महाराज सावकार आता आपल्यामध्ये राहिले नाही. म्हणजे? अहो महाराज, सावकाराचं यावर्षी चलन यंत्र बिघडलं. नेमकं काय घडलं ते सांगा. अहो महाराज, सावकार एक दिवशी लग्नाला निघाले होते. गावातल्या काही लोकांना सावकाराला गाडीमध्ये टाकलं. लग्नाला जात असताना गाडी एका धाब्यावर उभा केली. सावकार कधी दारूच्या नशेत नसायचे, दारूच्या जवळ सुद्धा जात नव्हते. पण गावातल्या काही भंगार साथीदारानं त्या थम्सअप मध्ये दारू टाकली आणि थम्सअप म्हणून सावकाराला पाजली. मी म्हटलं मग? अहो बघता काय महाराज, सावकार दारूच्या नादी लागले. आणि दारूच्या नादी लागता लागता एवढे दारूच्या नादी लागले की सावकार सकाळी उठल्याबरोबर दारूनच तोंड धुवायला लागले. मी खरी घडलेली घटना सांगतोय, हे काय दंतकथा नाही, डोळ्यासमोर घडलेली घटना आहे. थोडं लक्षपूर्वक ऐका, महत्वाचं आहे. त्यावेळेस त्या सावकारानं सकाळी उठल्याबरोबर दारून तोंड धुवायला सुरू केलं. 150 एकरचा मालक आहे. मी म्हटलं पुढं काय झालं? गावातली लोक सांगायला लागली, महाराज नुसत्या दारूवर सावकार थांबला असता तर काही अडचण नव्हती महाराज, पण दारू पिता पिता दारूच्या मद्यधुंद नशेमध्ये सावकार एक दिवशी जुगाराच्या डावावर बसला महाराज. जुगाराच्या डावावर बसल्यावर सावकाराच्या खिशातले होते नव्हते तेवढे सगळे पैसे संपले, बँकेतले होते नव्हते तेवढे सगळे पैसे संपले. आणि आता मात्र खिसा रिकामा झाल्यावर आजपर्यंत जी माणसं त्याच्या तुकड्यावर जगत होती त्याच माणसानं सावकाराची लायकी काढली. काय म्हणली माहितीये? ए सावकारा, अरे खिशामध्ये पैसे नसतील तर डावावर बसू नको, उठ चालता हो. अरे तुझ्यासारख्या भंगार माणसाची लायकी नाही आमच्या डावावर बसायची.
150 एकरच्या मालकाला आणि गावचा कारभार चालवणाऱ्या माणसाला त्याच्या हितं लागलं. तो काय म्हणला माहितीये? ए ए अरे आजपर्यंत माझ्या तुकड्यावर जगले ना रे तुम्ही, माझ्या खिशातले पैसे संपले म्हणून माझी लायकी काढता? अरे विसरू नका, पठ्ठ्याला 150 एकर जमीन आहे. आणि आई बघता बघता 1 एकरचं तुकडं त्यानं लावलं डावावर. एकचं 10, 10चं 20, 20चं 40, 40चं 70, 70चं 100, 100चं 125, 125ची 150 एकर जमीन संपून गेली. अहो 100 100 खानाचे 2 सागवानी वाडे तेही संपून गेले. हाताखालचे नोकर चाकर सगळं काही संपलं. राहिलं फक्त सावकाराच्या घरामध्ये 32 वर्षाची बायको, 3 वर्षाची मुलगी आणि 7 वर्षाचा एक मुलगा. होत्याचा नव्हता झाला संसार रस्त्यावर आला. त्याला प्रचंड वेदना झाल्या. पुन्हा प्रचंड दारू प्यायला लागला. दारू पिता पिता एक दिवशी शरीर सडला, लिव्हर फुटला आणि सावकाराचा मृत्यू झाला. दादा गाव इतकं चांगलं होतं, ज्या वेळेस सावकाराचा मृत्यू झाला त्यावेळेस एवढा श्रीमंत असणारा सावकार पण शेवटच्या वेळेला खिशामध्ये आणा शिल्लक राहिला नाही. गावातल्या सगळ्या लोकांनी वर्गणी जमा केली आणि वर्गणी जमा करून सावकाराचा अंत्यविधी पार पडला. आणि अंत्यविधी पार पडल्यावर उरलेल्या रकमेमध्ये 10 बाय 10चा ग्रामपंचायतच्या समोर पत्र्याचं शेड मारलं आणि त्या 10 बाय 10च्या पत्र्याच्या शेडमध्ये 150 एकरचा कारभार चालवणारी सावकाराची देखणी बायको राहायला लागली. 3 वर्षाची मुलगी आहे आणि 7 वर्षाचा पोरगा आहे. आपल्या तिथं माणूस मेल्याच्या नंतर त्याच्या घरी आपण भाकरी घेऊन जातो. तसं साहेब सावकाराच्या घरी सुद्धा लोक भाकरी घेऊन गेले. पहिल्या दिवशी गेले, दुसऱ्या दिवशी गेले, तिसऱ्या दिवशी गेले आई, चौथ्या दिवशी कोणी गेलं नाही. चौथ्या दिवशी सावकाराची 3 वर्षाची पोरगी पुढे आली आणि काय म्हणली माहितीये? आई आई मला भूक लागली ग, जेवायला वाढ ना. सावकाराच्या बायकोनं फाटलेला पदर सारला, डोळ्यातलं पाणी पुसलं, धावत धावत टोपल्याकडे गेली. काल परवाचे शिळे तुकडे होते, घेतले, पाण्यामध्ये भिजू घातले आणि त्या पोरीला खाऊ घातले. तोही दिवस निघून गेला. आता 5वा दिवस उघडला. 5व्या दिवशी मात्र मोठ्या 7 वर्षाच्या पोराला दम नाही निघला. 7 वर्षाचं पोरग पुढं आलं आणि काय म्हणलं माहितीये? आई आई मला भूक लागली ग, आई जा ना दुकानावरती, मला बिस्किट खायचंय. माझा बाप होता तरी मला बिस्किट आणायचा ना ग आई, आई मला बिस्किट देशील का ग? आई भूक लागली, काहीतरी जेवायला दे ना ग मला. आईनं पाहिलं टोपलंही रिकामं होतं. एवढी भयान परिस्थिती होती की घरामध्ये चिमणी कोकून गेली तर दाना खायला मिळणार नाही तिला. पण पोरांच्या पोटासाठी आईनं पदर सावरला.
आईनं पदर सावरला, फाटलेला पदर सावरत सावरत लोकांच्या नजरा चुकवत चुकवत गावातल्या किराणा दुकानदाराकडे गेली.
आणि किराणा दुकानदाराला काय म्हणली माहितीये? दादा दादा थोडस काहीतरी द्या ना हो, दोन चिमणे पोरं वाट बघतेत माझी. दादा तुमच्या घरातलं भांडे घासील, कपडे धुईल, म्हणाल ते काम करील दादा. दादा पण थोडं काहीतरी द्या, पोरं वाट बघते दादा माझी, द्या ना. नाही आले किराणा दुकानदाराला दया नाही आली. किराणा दुकानदार काय म्हणला माहितीये? ए बाई, अगोदरच तुझा नवरा 50,000ची उधारी बुडून निघून गेलाय, वर थोबाड तोंड घेऊन आली कुठं, चालती हो, तुला काय मिळणार नाही. काळजामध्ये चर्र दिसरणं झालं. असं वाटलं गावाच्या शेजारी एक विहीर आहे, जाऊन त्याच्यामध्ये उडी मारून जीव द्यावा की काय. पण दोन चिमणे पोरं वाट बघत होती घराकडं. गेली आई घराकडं. पोरांनी लांबूनच पाहिलं, आईनं काहीतरी आणलंय, आईनं बिस्किट आणलंय, आईनं चॉकलेट आणलंय. पोरं धावत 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 आईकडे गेली. लांबूनच आईला पाहिलं, आईच्या कमरेला मिठी लावली. आई काय आणलंस ग, दे ना, दे ना, बिस्किट दे ना खायला. रिकाम्या हातानं आलेली आई, डोळ्यातलं पाणी गालावर येत होतं. एक एक टिपका पोरांच्या तोंडावर पडत होता. आणि आई सांगत होती, पोरांनो काही मिळालं नाही रे. एक डोळ्याचा टिपका मोठ्या पोराच्या गालावर पडला. त्याच्या गालावरचं पाणी पुसायला गेली तर पोरग प्रचंड गरम झालेलं होतं. अरे दवाखान्यात न्यायला रुपया शिल्लक नव्हता. देवाकडे विनंती करत होती, देवा एवढी भयान परिस्थिती का माझ्यावर आणलीस देवा, परीक्षा का घेतोस, सत्व का घेतोस. त्या पोराला पैसे नाही दवाखान्यात न्यायला. आई ती आई असते ना, म्हणून तिनं त्या पोराला त्या 10 बाय 10च्या पत्राच्या छपरामध्ये झोपवलं. पदर फाडला, गार पाण्यामध्ये पदर बुडवला आणि त्याच्या डोक्यावर ठेवला. आणि पण ती 3 वर्षाची पोरगी आईचा पदर धरून काय म्हणत होती माहितीये? आई भूक लागली ग, काहीतरी दे ना ग आई, काल दुपारी खाल्लेलं आहे ग आई, आई भूक लागली काहीतरी दे ना ग. पण ज्यावेळेस तिने पाहिलं ना आपला भाऊ आडवा झोपलाय, आपली आई त्याच्या डोक्याला काहीतरी करतीये, त्यावेळेस पोरगी समोरून आली आणि पोरगी काय म्हणली माहितीये? ए आई काय झालंय ग आपल्या दादाला? आई काय म्हणली माहितीये? पोरगी दुखतंय का आपल्या दादाचं, दिदी दुखतंय का आपल्या दादाचं? पोरगी काय म्हणली माहितीये का? ए आई आपला दादा मरणार तर नाही ना? आई काय म्हणली माहितीये? ए पोरी का ग असं बोलते तू, हाच मोठा होणार आहे, उद्या हाच आपल्याला काहीतरी घेऊन येणार आहे खायला, उद्या हाच कंपनीत जाणार आहे, का असं बोलते? नाही ग आई. पोरगी म्हणते मला खूप भूक लागली ग आई, पण होय ग आई, जर आपला दादा मेला तर लोक आपल्याला भाकरी आणतील ना? ए आई अगं 4-8 दिवसापूर्वी माझा बाप मेला होता तर लोकांनी भाकरी आणल्या होत्या ना ग, सांग ना ग आई मरल का ग हा, कधी मरल ग आई, आई सांग ना लवकर मरल का ग हा, मिळल का ग माझ्या पोटाला भाकर, बोल ना आई कधी मरल ग माझा भाऊ. इथं बसलेल्या प्रत्येक माणसानं सांगा, 3 वर्षाच्या लेकराला मरण कळालं का 3 वर्षाच्या लेकराला दारू कळाली, भूक कळाली?
मरण नाही कळालं माझ्या दादानो, 3 वर्षाच्या लेकराला भूक कळाली. इथं बसलेल्या प्रत्येक माणसाच्या पायाला हात लावतो मी, दादा हो, तुम्ही दारू पिता म्हणजे नुसती दारू पित नाही, तुमच्या लेकराचं भविष्य पिता. तुम्ही दारू पिता म्हणजे नुसती दारू पित नाही, तुमच्या आई बापाची प्रतिष्ठा पणाला लावता आणि प्रतिष्ठाची खाक राख रांगोळी करता. तुम्ही दारू पिता म्हणजे नुसती दारू पित नाही, तर तुम्ही तुमच्या बायकोची इज्जत घेता. माझी विनंती इथं बसलेल्या प्रत्येक माणसाला, कीर्तनाच्या माध्यमातून तुम्ही काही ऐका नाही तर नका ऐकू, कीर्तन मनोरंजन म्हणून कधी कीर्तनाला येऊन बसू नका. एखादा तरी मुद्दा तुमच्या काळजामध्ये ठेवा, घर करून काळजामध्ये वर्षभर तो मुद्दा सांभाळा. आणि माझी विनंती आहे, एखाद्या चांगल्या मुद्द्याला तुमच्या जीवनामध्ये तुम्ही अंमलात आणा. आजच्या कीर्तनातून कमीत कमी एखाद्या गावातल्या जर एखाद्या सुद्धा माणसाला माझा हा मुद्दा पटला असेल आणि त्याची जर दारू सुटली असेल ना, तर मला असं वाटतं की तेवढं पुण्य मला कधीच मिळणार नाही.